भरदिवसा चाकूने प्राणघातक हल्ला, पुसद शहर बनले गुन्हेगारीचे माहेरघर. पुसद शहर आता गुन्हेगारीचे माहेरघर झाले आहे. पुसद शहरात चाकू हल्ला, गोळीबार या सर्व घटना अगदी साहजिकच आणि नित्याच्याच झाल्या आहेत. काही दिवसांअगोदरच पुसद शहरातील वसंतनगर येथे गोळीबार झाला होता आणि आज परत एका तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी अंदाजे अकरा वाजताच्या सुमारास संतोषी माता मंदिरासमोर आझाद चौक पुसद येथे अजय जोगदंडे व त्याच्या साथीदारांनी मिळून बबलू नावाच्या तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला केला. यात बबलू गंभीर जखमी झाला, त्याला उपचारासाठी पाठविण्यात आले. सदर हल्ला हा दोन वर्षापूर्वी बबलूच्या लहान भावाला मारून तवक्कल शाह बाबा दर्गाच्या जवळ नदीत फेकण्यात आले होते. या अपराधात अजय जोगदंडे हा आरोपी होता व तो जामिनावर सुटला होता. बबलू व आरोपी अजय याच्यात याचमुळे भांडण झाले आणि त्यावरून अजय जोगदंडेने बबलूला मारले असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. या गुन्ह्यात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले. पुसद शहरात सुरू असलेल्या अशा गुन्हेगारीच्या घटनांमुळे सामान्य जनतेत भीतीचे वातावरण पसरले आहे.